नमस्कार मित्रांनो, प्रियास डिवाइन शॉपिंगमध्ये तुमचे मनःपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत याचा आध्यात्मिक अर्थ, महिमा आणि श्री महालक्ष्मीचे अनन्यसाधारण महत्त्व. मित्रांनो, बारा मासांमध्ये मार्गशीर्ष हा महिना सर्वश्रेष्ठ मानला जातो. हा महिना साधना, श्रद्धा आणि आत्मविकास यांचा सुंदर संगम आहे. कार्तिकातील त्रिपुरी पौर्णिमा, देवदिवाळी, तुळशी विवाह यानंतर मार्गशीर्ष गुरुवारांचे व्रत सुरू होते. मार्गशीर्ष येताना मृग नक्षत्र येते, जे नक्षत्रमंडळातील श्रेष्ठ नक्षत्र मानले गेले आहे. म्हणूनच या महिन्याला मार्गशीर्ष हे नाव लाभले. भगवान श्रीकृष्ण गीतेत म्हणतात, मासना मार्गशीर्षोहम, म्हणजेच सर्व मासांमध्ये मार्गशीर्ष हा श्रेष्ठ. सृष्टीची उत्पत्ती ही शीर्षमार्गाने होते. आपण जन्म घेतो खाली डोके, वर पाय. अनुग्रह आणि सद्गुरू कृपेने आयुष्यातील सर्व उलटे पालटे सुलटे होतात. गुरुमुखातून मिळणारे नाम म्हणजेच दिव्य अनुग्रह. आपल्या कर्मांची गुणवत्ता आयुष्याची दिशा ठरवते. भव म्हणजे होणे, नराचे नारायण होणे, जीवाचे शिव होणे, आत्मा परमात्म्यात विलीन होणे. कर्म उत्तम असेल तर भवसागर कठीण असूनही पार करता येतो. या पवित्र महिन्यात अनेक दिव्य दिवस येतात. मोक्षदा एकादशी, गीतेचा जन्मदिवस, खंडोबा नवरात्र, दत्तजयंती, पण यांमध्येही सर्वात विशेष आहे मार्गशीर्षातील गुरुवारचे श्री लक्ष्मी व्रत. समुद्रमंथनातून श्री लक्ष्मी प्रकट झाल्या. कमलासन, चतुर्भुज, अमृतकलश, श्रीफळ, शंख, सौंदर्य आणि मातृत्वाने ओतप्रोत. हत्तींच्या सोंडेतून होत असलेला अभिषेक तिच्या ऐश्वर्य, समृद्धी आणि कृपाशक्तीचे प्रतीक. भक्तांचे मनोगत त्रिभुवनास वैभव देणारी माता, माझ्यावर प्रसन्न हो. क्षीरसागरातून येताना माता लक्ष्मी मीठ घेऊन आल्या म्हणून दिवाळीच्या लक्ष्मीपूजनाला मीठ व केरसुणी आणण्याची पद्धत आजही आहे. जिथे स्वच्छता तिथे लक्ष्मी, हात फिरे तिथे लक्ष्मी वसे. मीठ आणि लक्ष्मीशिवाय संसार अळणी आणि म्हणूनच व्रताचे पालन, आचरण आणि शुद्धता महत्वाची. सामान्यतः देवी व लक्ष्मीची व्रते मंगळवार किंवा शुक्रवार असतात, पण मार्गशीर्षातील हे व्रत गुरुवारी. याचे रहस्य सांगते श्री लक्ष्मीव्रत पोथी. ही कथा पद्मपुराणातील द्वापारयुगातील घटना. हे व्रत केल्याने श्री महालक्ष्मीची कृपा, दीर्घायुष्य, संतती, मनातील इच्छा पूर्णता असे शुभफल लाभतात.
मित्रांनो, मार्गशीर्ष महिना हा फक्त उत्सवांचा नाही, तर आत्मिक उन्नतीचा, साधनेचा आणि लक्ष्मी कृपेचा पवित्र काळ आहे. जर तुम्हालाही असे भक्तिमय, आध्यात्मिक आणि दिव्य व्हिडिओ आवडत असतील तर प्रियास डिवाइन शॉपिंग चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्रिपुरारी देव, श्री महालक्ष्मी आणि दत्तगुरूंच्या कृपेने आपल्यावर सदैव समृद्धी आणि मंगलमयता नांदो. जय महालक्ष्मी.